कर्जाला कंटाळून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाची प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सांत्वनपर भेट आणि तहसील अहमदपूर यांना निवेदन. अहमदपूर, दिनांक 19/6/2025, मौजे थोडगा, तालुका अहमदपूर येथील शेतकरी कैलासवासी बाबुराव नागोराव चामवाड यांनी सततची नापिकी व कर्जाचा बोजा याला कंटाळून दिनांक 15/6/2025 रोजी शेतात जाऊन आत्महत्या केली होती. त्यांचा एकुलता एक नातू दोन्ही हातांनी दिव्यांग आहे. माजी मंत्री माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला फोनवर बोलून त्यांचे सांत्वन केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी मंत्री माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी व दिव्यांगांच्या मानधनासाठी 8 जूनपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. पण या तीन टांगी सरकारने वेळीच दखल घेतली नाही म्हणून आत्महत्येचे सत्र संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. सत्तेत येण्यापूर्वी याच सरकारने आश्वासन दिले होते की 6 महिन्यांत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, पण सत्तेवर आल्यावर मात्र यांना शेतकऱ्यांची या अन्नदात्याची भूल पडली व सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार राहिलं नाही, तर भ्रष्ट, निर्दयी, थापाड्या वसुली सरकार बनलं. परिणामी शेतकरी बळीराजा हे कर्ज व सततच्या नापिकी अन पिकवलेल्या अन्नधान्याचा योग्य भाव मिळत नाही म्हणून नैराश्यातून आपलं जीवन संपवत आहेत. माननीय बच्चूभाऊ यांच्या उपोषणाचा गांभीर्याने विचार करून निर्णय घेतला असता तर आज माझा बळीराजा जगला असता. अहमदपूर माननीय तहसीलदार पांगरकर मॅडम यांना निवेदन देऊन तात्काळ पीडित कुटुंबाला शासनाच्या वतीने मदत करण्यासाठी व त्यांचा दिव्यांग नातू त्यालाही शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार जिल्हा प्रमुख राजाभाऊ चौगुले, जिल्हा सल्लागार ॲडव्होकेट विजयभाऊ पंडित, अहमदपूर तालुका प्रमुख बाळू आमले, योगेश आमले, शिक्षक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब घाडगे, उपसरपंच मुंडे, मारुती भरडे, सोमनाथ भरडे, आदित्य चिकटे, वैजनाथ सुनेवाड आदी ग्रामस्थ व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.